थोडा थोडा पूर्ण फोड, नारळ घे त्याच्यातला. बोला गोपाल कृष्ण महाराज की. राधे राधे, राधे राधे. गोपाल कृष्ण महाराज की. धन्यवाद. ही संधी. पाचव्या थरासाठी, पाचव्या थरासाठी हा जातोय. नक्कीच फुटते असं वाटतंय. फुटते आहे आणि अगदी. चला, खास आकर्षण या गवळणीसाठी सर्वांनी हात उंचावून टाळ्या द्यायच्या आहेत. चार दोघींच्या खांद्यावर पाय दे. वरची गोविंदा, दोघींच्या खांद्यावर पाय दे. दोघींच्या दे. तीन थरांची ही गोविंदा आणि तब्बल 7,500चं बक्षीस. चार थरांची सलामी असेल. चला, संरक्षणासाठी हात वर करा. बाजूला असलेले सर्व संरक्षणासाठी हात वर करा. अगदी हाताचे तळवे असे वर झाले पाहिजेत. चार थरांची ही पाटील आलीसाठी चार थरांची ही सलामी होते. चार थरांची ही सलामी डबल. अगदी वेद आणि नंतर एक चार थरांची ही सलामी आहे. पैकी हा सर्वांचा म्हणजे आबाल वृद्ध लहान थोरांपासून आवडता देव अर्थातच श्रीकृष्ण बाळकृष्ण. कारण अगदी उत्सव साजरा होत आहे आणि या ठिकाणी मधली आळी गोविंदा पथकाच्या माध्यमातून हा गोविंदा उत्सव इथं दहीहंडी देऊळ आली. कशाला? हा, लहान रीतिरिवाजानुसार जे आपले ग्रामस्थ, आपली भजन मंडळी मंदिरामध्ये गेल्या 2-3 वर्षापासून आपली ही बंद होत चाललेली प्रथा चालू ठेवत आहेत. त्या भजन मंडळीसाठी अगदी सप्ताह 7 दिवस साजरा करणाऱ्यांसाठी एकदा हात वर करून सर्वांनी जोरदार टाळ्या. ह्या टाळ्या आहेत माझ्या भजन मंडळीसाठी.
माझ्या शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. पायात नुपूर चांदा, पायात नुपूर चांदा, चांदा, चांदा. जटेतून वाहे झुळ झुळ गंगा, जटेतून वाहे झुळ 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 गंगा. आवडते बेलाचं पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. महादेवाच्या हातात डमरू त्रिशूल, महादेवाच्या हातात डमरू त्रिशूल. पायाचा खडा चांदा.
अगदी पुन्हा एकदा सर्व माझ्या ग्रामस्थ मंडळीला, बालगोपालांना, माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे की या भजन मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायलाच हव्यात, कारण ही आहे गावाची शान, परंपरा राखणाऱ्यांचा आणि गावाचा मान, गावाचा स्वाभिमान. अगदी लहान माझे बांधव, एक आळी जेव्हा थर रचण्याचा प्रयत्न करेल तेव्हा बाकीच्या सर्व गोविंदा पथकाने त्याला संरक्षण देण्याचा प्रयत्न करायचा आहे, अगदी थोडस दूर राहून. हे लहान मुलांचा एक प्रयत्न असेल सलामी. तदनंतर पहिला क्रमांक पाटील आलीचा असेल, पाटील आलीला सलामी देण्याची संधी असेल. त्यानंतर दुसरा क्रमांक मधली आली सलामी देईल आणि तिसरा क्रमांक वर्तक आली. त्याचबरोबर ज्या आलीनं पहिला गोविंदा पथकानं देऊळ आलीमध्ये बांधण्यात आलेली दहीहंडी फोडण्याचा मान मिळवलेला आहे, ती देऊळ आली चौथा सलामी देण्याचा प्रयत्न करेल. अगदी वेध आणि नंतर एक चार थरांची ही सलामी आहे. उत्कृष्ट अशी या सलामीसाठी जोरदार टाळ्या व्हायला हव्यात. माझ्या बाळ गवळणींना संधी असेल चार, परंतु दहीहंडी हा एकच असा खेळ आहे की ज्यामध्ये आपल्या माझ्या दुसऱ्या बाळगोपालाला वर जाण्याचा साठी प्रयत्न मदत केली जाते. चला, पाटील आली उतरायचं आहे मध्ये.
निर्दोष आपल्याला एक युट्यूब बांधव आहेत माझे, कारण हीच युट्यूबची चित्र आपल्याला काही क्षणानंतर आपल्या सर्वांच्या मोबाईलवर दिसतील. त्यांची एक सूचना आलेली आहे की माईकवर प्रस्तावना करताना थोडासा हवा. पाटील आली मध्ये उतरायचं आहे. पाटील आली सर्व पाटील आलीच्या बालगोपालांना विनंती आहे, ही सलामी असेल. सलामीमध्ये ऐका, सलामीमध्ये जर 6 थर लावले कोणीही, सलामीमध्ये जर 6 थर लावले तर नितीन म्हात्रे याच्याकडून 5000 रुपये धनाराशी आणि माझ्याकडून देखील 6 थरांसाठी 1000 रुपये असतील. 6 थर सलामीमध्ये, 6 थर, 7 नको, 7 लावलं तर काय नाही मिळत. 6 थरांसाठी नितीन म्हात्रे 5000 आणि सुनील वर्तक यांच्याकडून. चला बोला गोपाल कृष्ण महाराज की. थर रचत असताना बाजूला असलेल्या माझ्या सर्व ग्रामस्थांनी, बालगोपालांनी अगदी थोडस जवळ यायचं आहे. फक्त थर लावणाऱ्या गोविंदांना हात लावायचा नाही, परंतु आपले हात मात्र सर्वांनी वर करायचे आहेत. आपले हात, हाताचे तलवे वर करून आपण बाजूला संरक्षक कडा तयार करायचा आहे. पाटील आली दुसरा थर लावण्याचा प्रयत्न असेल. मला तर वाटतं 4 थरांच्या सलामीचा हा प्रयत्न आहे, 4 थरांच्या, कारण खाली 3 आहेत. डबल एक असेल. पाटील आली हिमेश तिसऱ्या थरासाठी, दुसऱ्या थरावर मयूर पाटील आणि परेश पाटील.
हिमेश तिसऱ्या थरासाठी आणि संतोष पाटीलचा चिरंजीव चौथ्या थरासाठी. मला तर ते डबल एक्का असेल. तीन थर बहुधा झालेले आहेत. चौथ्या थराचा हा प्रयत्न असेल. चार थरांची ही सलामी. चला, जोरदार टाळ्या पाटील आलीसाठी. चार थरांची ही सलामी होते. चार थरांची ही सलामी, डबल एक्का. अगदी सावकाश पद्धतीने उतरायचं आहे. दुसरी संधी असेल मधली आलीला. चला, थोडासा होऊ द्या जल्लोष. गोपाल कृष्ण महाराज की. चला, होऊ द्या, गीत होऊ द्या.
पाच, पाच, सात, सात, सात. अरे, सात लागतील, सात.
चला, मधली आली, आपण थर रचायला सुरुवात करायची आहे. त्यांना मनापासून धन्यवाद. नक्कीच आता तरुणांनाच चला, लवकर लवकर मधली आली थर रचायला सुरुवात करा. बाकीच्या गोविंद पथकांना त्यांना संरक्षण देण्याचा प्रयत्न करा. हाही चार थरांचा प्रयत्न असेल. चार थरांची सलामी असेल. चला, संरक्षणासाठी हात वर करा. बाजूला असलेले सर्व संरक्षणासाठी हात वर करा. अगदी हाताचे तळवे असे वर झाले पाहिजेत.
चार थरांची ही देखील सलामी. चला, मधली आणि गोविंदा पथकासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. चार थरांची यशस्वी सलामी. आता मधली आणि बाजूला व्हा. मधली आणि बाजूला व्हा. येणाऱ्या सर्व युट्यूब कलाकारांसाठी देखील एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. वर्तकाली नंतर. चला, वर्तकाली, वर्तकाली, बॅकअप द्या, बॅकअप द्या. हात वर करा बाजूला असलेल्या सर्वांनी, हात वर करा. दोन थर झाला, तिसऱ्या थराचा प्रयत्न आहे, तिसऱ्या थराचा प्रयत्न. आणि मला काय वाटते, चौथ्या थरासाठी मणिराज वर्तक यांचा चिरंजीव असेल. चला, दुसरा. गोपाल कृष्ण महाराज की. अरे, याला उचला. चला, हात वर करा सर्वांनी, बाजूला असलेल्या सर्वांनी हात वर करा. तिसऱ्या थरासाठी मला तर ते कौतुक आहे ना? कोण आहे? तिसरा. चला, तीन थर झालेले आहेत आणि चौथ्या थराचा यशस्वी प्रयत्न. चला, जोरदार टाळ्याने स्वागत करूया तिन्ही पथकांसाठी, कारण तिन्ही पथकांनी चार चार थरांची सलामी दिलेली आहे. आता सलामी देण्याची संधी असेल देऊल आलीला. देऊल आली. चौथ्या थराला बहुतेक आपल्याला गवळण पाहावयास मिळेल असा अंदाज वाटतोय. पाहूया. चौथ्या थराला बाळ गोविंदा नसेल तर एक गवळण आपल्याला पाहावयास मिळेल. चला, गवळणी साठी या जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण चौथ्या थराचा प्रयत्न. चला, खास आकर्षण या गवळणीसाठी एकदा जोरदार सर्वांनी हात उंचावून टाळ्या द्यायच्या आहेत. चार थरांची ही देऊलारीची देखील सलामी. आम्हाला खाली ठेवा तिला, खाली ठेवा, खाली ठेवा. चला, गवळणी जर तयार असतील तर बघा, गवळणी चार थरांसाठी जर कोणी तयार असतील तर तुला तीन थरांसाठी तब्बल 6,500 रुपये. या पैशांपेक्षा हा आनंद आहे, गावाचा जल्लोष आहे. एकदा बाजूला व्हा, रिंगण द्या. चला बालगोपाल बाजूला व्हा, गवळणी मध्ये या. तीन थरांसाठी तब्बल 6,500 रुपये. तीन थर. राजेश भोईचे पण 500 रुपये म्हणजे 7,000 रुपये झालेले आहेत. चला बाजू. सरपंच मॅडम, किती बक्षीस डिक्लेअर करू? 7.5 झालंय. वैयक्तिक 500 रुपये नरेंद्र वर्तक म्हणजे 8,000 रुपये झालेले आहेत. संतोष वर्तक 500 रुपये, 8,500 रुपये बक्षीस गवळणींसाठी. गवळणींसाठी सरपंच किती आहे? अहो, आवाज द्या. थर सुद्धा लावण्याचा हा प्रयत्न करतील कदाचित, पण तीन थरांसाठी बक्षीस आहे. हे बाकीचे लांब व्हा, हात वर करा, बाकीच्यांनी सर्वांनी हात वर करा. बाई गळ्याची दोरी, कैलाशी मुलगी गळ्याची दोरी बांध जरा व्यवस्थित. आतमध्ये टाक त्या दोरी आतमध्ये टाक. चला जोरदार टाळ्या होऊ द्या माझ्या या गवळणींसाठी. दोन थर तर झालेले आहेत, हा तिसऱ्या थराचा प्रयत्न असेल. दोघींच्या खांद्यावर पाय दे, वरची गोविंदा दोघींच्या खांद्यावर पाय दे, दोघींच्या दे. तीन थरांची ही जोरदार सलामी आणि तब्बल 7,500चं बक्षीस.
ए, बॅटरी लो काय केला तो?
चला, पाटील हा प्रयत्न आहे दहीहंडी पूर्ण पाच थर अपेक्षित आहेत.
पाच लाव, पाच, सहा लावा लागतो. पगलं तर कसलं नाही.
पूर्ण होतोय. तिसरा थर पूर्ण होतोय. चौथ्या थराचा प्रयत्न आहे.
सहा लागतील.
पाचव्या थरासाठी, पाचव्या थरासाठी हा जातोय. नक्कीच फुटते असं वाटतंय. फुटलेली आहे दहीहंडी. अगदी पहिल्याच प्रयत्नात ही दहीहंडी फुटलेली आहे. अभिनंदन पाटील आणि अभिनंदन पाटील आणि. हंडी फोडण्यासाठी खाली करतोय आणि ही महिला फोडतील. महिलांना फोडायला चान्स देऊया आपण. मान पाट्या या गवळणींच्या पथकासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊया. चला, फक्त एकच, आता एकच गवळण चढेल. तिसऱ्या थरावर असलेली गवळण. चला, सपोर्टला हात बाजूला करा, वर. सपोर्टसाठी हात वर करा. फोडा, फोडा, पूर्ण फोड. नारळ घे त्याच्यातला. बोला गोपाल कृष्ण महाराज की. राधे राधे. राधे राधे. गोपाल कृष्ण महाराज की. धन्यवाद. ही संधी.